खेड चिपळूण भोस्ते घाटात दोनशे फूट दरीत जाणारा ट्रक बचावला. खेड चिपळूण भोस्ते घाटात अतितीव्र उतारात सात ते आठ स्पीड ब्रेकर असतानाही मालवाहतूक ट्रकचे या ठिकाणी अपघात होताना आपल्याला दिसत आहेत. कित्येक वर्ष हे अपघात होत असताना प्रशासन या विषयाकडे गांभीर्य का घेत नाहीत, हे अपघात का होत आहेत, यामागील कारणे शोधण्याची गरज आहे. कालच झालेल्या अपघातात मालवाहतूक ट्रक अक्षरशः संरक्षण भिंतीवर जाऊन थांबल्याचे चित्र दिसत आहे. संरक्षण भिंत नसती तर हा ट्रक दोनशे फूट दरीत जाऊन कोसळला असता. या अति अतिघातक वळणाकडे तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन मालवाहतूक वाहनांचा प्रवास कसा सुखकर होईल व होणारा अनर्थ कसा टळेल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.